नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेवग्याची मसाल्याची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच पद्धतीने यासाठी आपण कोणता मसाला वापरणार आहे, एक मिश्रित मसाला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून शेवग्याच्या भाजीला अतिशय सुंदर इथे चव येते आणि खूप छान पद्धतीने ही भाजी होते. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही बघू शकता कटसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात. तर इतकी सुरेख ही भाजी झालेली आहे आणि कमी तिखटाची अतिशय व्यवस्थित ही भाजी होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, येथे मी ना चार शेवगाच्या शेंगा घेतलेल्या होत्या, तर त्यातल्या काही मी सोलून ठेवलेल्या आहे आधीच. तर मी तुम्हाला फक्त एक डेमो दाखवते की आपल्याला शेवग्याच्या शेंगा कशा पद्धतीने सोलायच्या आहे. तर येथे तुम्ही बघू शकता संपूर्ण साल मी येथे काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला मी येथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला शेवगा या साफ करून घ्यायच्या आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला खूप जास्त नाही, फक्त वरची साल वगैरे येथे काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. येथे शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा आपण साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते, अशा पद्धतीने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. तर आपल्या शेंगा ऑलमोस्ट डन झालेल्या आहे. आता मी या दोन पानांनी स्वच्छ धुवून घेणार आहे, का जेणेकरून वरची काही घाण वगैरे असली किंवा कडवट वास असला तर तो निघून जातो. त्याच्यामुळे ना दोन पाण्याने धुणे फार गरजेचे असतात. तर येथे आपले दोन पाण्याने शेंगा या धुतल्या गेलेल्या आहे. तर आता आपण गॅसवर या शेंगा उकळण्यासाठी ठेवणार आहोत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, येथे आपल्याला पन्नास टक्के शेंगा वाफवून घ्यायची आहे, हे लक्षात घेणे, कारण की पन्नास टक्के आपण भाजीमध्ये त्या शिजवून घेणार आहे, त्यामुळे पन्नास टक्के शिजवून घेण्याची गरज असते, हे लक्षात घ्या. तर आपल्या शेंगा ऑलमोस्ट डन झालेल्या आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर येथे पन्नास टक्के शेंगा आपल्या ऑलमोस्ट शिजल्या गेलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. भाजीसाठी मसाला बघून घेऊया. तर येथे मी अर्धी वाटी काळ्या पाटीचं खोबरं घेतलेलं आहे आणि यामध्ये दोन कांदे, लसूण, त्यानंतर एक चमचा तीळ, एक चमचा फुटाण्याची डाळ, एक चमचा जिरा आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार होणार आहे, एक वेगळ्या प्रकारचा तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर त्याआधी मी येथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, जेणेकरून भाजीला कट छान येतो. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये मी कांदा खोबरं छान असं भाजून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला खोबऱ्याला हलकंसं लालसर होऊ द्यायचं आहे आणि लगेच आपण हे काढून घेणार आहोत. खोबरं भाजलं गेलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मित्रांनो, एक चमचा तीळ, एक चमचा फुटाण्याची डाळ आणि थोडंसं जिरं मी येथे तर भाजून घेणार आहे. तर दोनच मिनिटांमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण की तवा खूप जास्त तापलेला असतो या स्टेजला. तर आता मी एका ताट प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मित्रांनो, येथे मी आता कांदासुद्धा व्यवस्थित असा छान असा भाजून घेणार आहे आणि त्याचमध्ये मी लसूणसुद्धा ॲड केलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला कांद्यामध्ये तेल ॲड करायचं नाही आहे, हे लक्षात घ्या, कारण की कांद्यामध्ये ऑलरेडी थोडं पाणी असतं, त्यामुळे ना कांदा थोडासा आपण बिना तेलाचा भाजून घेणार आहोत आणि नंतर मी यामध्ये एक पळी तेल ॲड करणार आहे. तर असं का, तर पाणी असल्यामुळे थोडंसं मॉइश्चर असतं आणि कांदा आहे ना हा लवकर भाजला जातो आणि आपण जसं गॅसवर चुलीवर भाजतो ती करण्याची गरज नसते, त्याच्यामुळे ना तव्यावर ठेवून द्यायचा आणि व्यवस्थित असा हा लाल होऊन जातो. त्यानंतर तुम्ही त्यावर तेल ॲड करू शकता. आता छान पद्धतीने मी येथे कांदा भाजून घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर कांद्यामध्ये तुम्ही अशी कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. याच्याने काय होणार आहे की जो आपला एक मसाला असतो तो पूर्णतः मिळून येतो, वरतून तुम्हाला ॲडिशनल कोथिंबीर टाकायची गरज नसते. त्यामुळे या स्टेजला तुम्ही कोथिंबीर छान अशी भाजून घेऊ शकता आणि सगळ्या गोष्टी ह्या मिळून येतात. त्याच्यामुळे मी ना थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. आता मी हा कांदा साईडला करून घेणार आहे. तर येथे एक चमचा ज् ज्वारीचं पीठ, एक चमचा बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून दिलेली होती, कारण की ऑलरेडी तवा आपला गरमच असल्यामुळे फक्त मला थोडंसं नॉर्मल येथे हे पीठ भाजून घ्यायचं होतं. तर तुम्ही वाटलं तर थोडंसं गॅसची फ्लेम नॉर्मल स्टेजला करून इथे भाजू शकता, पण ऑलरेडी तवा गरम असल्यामुळे जास्त भाजायची गरज नसते, हे लक्षात घ्या. फक्त थोडंसं आपल्याला हलकंसं घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. तर आता चला आपण आता फोडणी देऊया भाजीला. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तीन पळी तेल ॲड केलेलं आहे, एक चमचा जिरं ॲड करूया आणि जो आपण मिक्सरला वाटण करून घेतलं होतं खोबरं, कांदं, लसूण, कोथिंबीर, तर हे संपूर्ण छान असं याच्या तेलामध्ये ॲड करून घेऊया.
तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला मी इथे सांगू इच्छिते की ज्यावेळेस तुम्ही स्टीलची कढई वापरत असतात ना, तर त्यावेळेस एक लक्षात घेणे गरजेचं आहे की आपण भराभर प्रोसेस करत असतो, कारण की फोडणीची पण आपल्याला प्रोसेस ही जसजशी गोष्टी ॲड कराव्या लागतात, तर त्यावेळेस आहे ना नॉर्मल कढईमध्ये आपण डेली जे काम करतो ते स्टीलच्या कढईमध्ये करता येत नाही. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस आपण मसाला ॲड करतो त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून द्यायचं, जेणेकरून काय होतं तेल आणि पाणी नॉर्मल असं टेम्परेचरवर मसाला हा होऊन जातो आणि कढईला चिपकत नाही. आणि जसं आपण इतर कढयांमध्ये काम करतो अगदी तसंच तुम्हाला या कढईमध्ये काम करता येईल. त्यामुळे ना नेहमी लक्षात ठेवायचं की मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं जर तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये काम करत असाल तर. तर ही बोनस टिप मी तुम्हाला इथे देऊन ठेवली, कारण की ज्या वेळेस तुम्ही कढईमध्ये कुठल्याही कढईमध्ये काम करत असतात त्याची चव वेगळी लागते आणि स्टीलच्या कढईमध्ये कुठलाही पदार्थ लवकर लागतो. तर हे सर्वात महत्त्वाची या संपूर्ण प्रोसेसमध्ये दक्षता घ्यायची. तर मित्रांनो, पाणी सोक होईपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये मी काही इतर गोष्टी ॲड करणार आहे, ते पुढे दाखवतेच. तर थोडंसं मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. आता तुम्ही म्हणणार की सुरुवातीला थोडं आणि नंतर थोडं, कारण की मी तुम्हाला आधीही सांगितलं की ज्यावेळेस स्टीलची कढई असते तर त्यामध्ये काही गोष्टी चिपकतात आणि आपल्याला जो नॉर्मल आपण इतर कढयांमध्ये काम करतो तर तेच तेच टेक्चर ते सगळ्या गोष्टी आपल्याला जे या कढईमध्ये पदार्थामध्ये हव्या असेल तर आपल्याला थोडं थोडं पाणी इथे ॲड करणं गरजेचं आहे. नॉर्मल आपल्याला दोन दोन चमचे इतकं इथे मी दोन वेळा पाणी घेतलेलं आहे आणि मसाला व्यवस्थित असा हाय फ्लेमवर मी भाजून घेणार आहे. ते लक्षात घ्या, मसाला खूप उत्तम पद्धतीने इथे मी भाजला गेलेला आहे आणि मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट ॲड करूया, एक चमचा लाही अर्धा चमचा हळद ॲड करूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे एक लक्षात घ्या की आपण हळद आणि लाल तिखटच ॲड वाप केलेली आहे. मी येथे कुठलाही ॲडिशनल मसाला वापरलेला नाही आहे किंवा धने जिरे काही ॲड केलेलं नाही आहे. फक्त लाल तिखट, हळद आणि मीठ या तीन गोष्टींवर ही भाजी अवलंबून आहे, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट होते. तर आता तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आता आणखी एक बोनस टिप मी तुम्हाला या स्टेजला देणार आहे. मित्रांनो, हे बघा, आपण तीन पळी तेल ॲड केलं होतं तर त्याच्यामध्ये हा छान असा कट आलेला आहे. पण ज्यावेळेस आपल्याला आणखी तरीबाज भाजी हवी असेल आणि खूप चांगल्या पद्धतीने कट हवा असेल तर ह्या स्टेजला तुम्हाला दोन पळी तेल ॲड करू शकतात. तर हे दोन पळी तेल ऑप्शनल आहे, पूर्णतः भाजीला पाच पळी तेल जातं, पण आपण जर तीन पळी तेलांमध्ये सुद्धा कमी जास्त करू शकतो. त्यामुळे ना ह्या स्टेजला कट चांगला येण्यासाठी सुरुवातीला तीन आणि नंतर दोन पळी तेल असं हे तेलाचं प्रमाण मेंटेन केलेलं आहे भाजीमध्ये, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला बारकाईने सगळ्या प्रोसेस दाखवलेल्या आहे, जेणेकरून तुमचा मसालाही चांगला भाजला जाईल, तेलही उडणार नाही आणि कटही छान येईल. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आपला मसाला झालेला आहे, कटही छान सोडलेला आहे आणि तेलही सोडलेलं आहे. या स्टेजला आता तुम्ही यामध्ये शेंगा ॲड करून घेऊया. तो आप आपण ज्या उकडवलेल्या शेंगा होत्या त्या ॲड करून घेऊया. या स्टेजला आपल्याला शेंगासुद्धा छान अशा मसाल्यांमध्ये परतून घ्यायच्या आहे, जेणेकरून शेंगांचा काही कच कच्चापणा असेल तो निघून जातो आणि शेंगासुद्धा छान अशा चव लागतात. शेंगा परतल्या गेलेल्या आहे. यामध्ये ज्वारी आणि बाजरीचं पीठ ॲड करूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घेऊया. तर या स्टेजला आपल्याला जे पीठ ॲड के आपण जे गरम व्यवस्थित असं भाजून ठेवलेलं होतं पीठ, ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान असा आता हा मसाला झालेला आहे. आता या स्टेजला तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी येथे कंप्लीट एक तांब्या भरून पाणी ॲड केलेलं आहे. मित्रांनो, हे तीन ते चार लोकांसाठी भाजी सफिशियंट आहे आणि तुम्हाला जर वाटलं ना की मसाल्यामध्ये आणखी थोडं पाणी ॲड करायचं तर तुम्ही कंप्लीट एक तांब्या आणि वरती एक ग्लास भरून पाणी ॲड करू शकता, जेणेकरून पाच ते सहा लोकांची भाजी आरामात होऊन जाते. आणि मसालाच त्या पद्धतीने बनवलेला आहे की दोन कांदे, अर्धे पाटीचं खोबरं, त्यात आपण भरपूर अशा गोष्टी ॲड केलेल्या आहे, त्याच्यामुळे आणि पिठामुळे एक बाइंडिंग येते, हे लक्षात घ्या. तर येथे संपूर्ण गोष्टी हिशोबाने घेतलेल्या आहे, त्यामुळे पाच ते सहा लोकांची भाजी होते, पण मी फक्त चारच लोकांची भाजी बनवलेली आहे. पाणी तुम्ही तुमच्या सोयीनुसार ॲड करू शकता. तर मी येथे ना आता सुरुवातीला हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पुढे शे शेंगा शिजवताना प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, हाय फ्लेमवर मी छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला एक प्लेट झाकायची आहे. तुमच्याकडे जे झाकण वगैरे असेल ते तुम्ही झाकू शकता आणि हवा हवा जायला आपल्याला इथे जागा ठेवायची आहे, जेणेकरून आपली तरीसुद्धा उडणार नाही. तर मी इथे प्लेट ठेवलेली आहे आणि साईडने अशी हवा जायला जागा सोडलेली आहे आणि दोन उकळी मी येथे काढून घेणार आहे. सुरुवातीला हाय फ्लेम आणि नंतर दोन दोन उकळी ही मी स्लो फ्लेमवर काढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख इथे भाजी झालेली आहे आणि भाजीने बघा कटसुद्धा इतका सुरेख सोडलेला आहे की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. इतकी सुंदर ही भाजी झालेली आहे आणि चवीला तर अतिशय अप्रतिम आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही तुम्ही ही सर्व करू शकता. इतकी सुरेख ही होते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.